ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझे अनाथाची माय.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदित से. पाय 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 आ पाय. काय सांगतात की संत ही आईसारखे आहेत. कुणाला आई म्हणतात माहित आहे का? योग्याची माऊली, साधकाचे मायबाप. साधकाचे मायबाप दरुशने हरिताप सर्वानुभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानोबरांना काय म्हणतात? आई म्हणतात. आई हो सांगू, ज्या ज्ञानोबरांना आई मानलंय ना त्याच ज्ञानोबरांना कितीतरी कष्ट आमच्यासाठी आपल्यासाठी खाव्या लागलेत. ज्या ज्ञानोबरायांचा आज एवढा गुणगौरव होतो, ज्या ज्ञानोबरायांचा दारातला पिंपळ सुद्धा सोन्याचं आहे, ज्या ज्ञानोबरायांचा कळस सुद्धा आता सोन्याचं आहे, त्याच माझ्या ज्ञानोबरांना एक वेळचं जेवण सुद्धा मिळालं नाही. मिळालं जेवण सुद्धा, जेवण सुद्धा मिळालं नाही. कितीतरी त्रास सहन करावा लागला. अहो विचार करा ना, माझे ज्ञानोबाराय विश्वाची माई झाले, पण विश्वाची माई होण्याकरता बहीण रूपी आई जवळ आली. जेव्हा या समाजाच्या त्रासानं कंटाळा माझ्या ज्ञानोबरांना त्रास व्हावा, ज्ञानोबरांना बास म्हणे बास, फक्त संन्यासाचं पोर आहे म्हणून एवढं बोलून घ्यायची गरज नाही, संन्यासाचं पोर आहे म्हणून एवढं ऐकून घ्यायची गरज नाही. अरे आपण पण माणूस आहे रे, आपण पण लेकरं आहे. समाजाचं एवढं बोलणं का खाऊन घ्यायचं म्हणे. त्रास व्हायला लागला ज्ञानोबरांना, ज्ञानोबरांना वाईट वाटलं. माझ्या बहिणीची इच्छा झाली मांड खावं, बहिणीची इच्छा झाली काहीतरी खावं, बाबाची इच्छा झाली काहीतरी खावं, म्हणून यांच्यासाठी काहीतरी मागायला गेलो. हे चूक आहे का माझी? ही चूक आहे का? वाईट वाटलं.
आणि वाईट वाटलं, सगळं हातातलं मातीमध्ये मिक्स केलं लोकांनी, म्हणून वाईट वाटलं, पळत यावं, दरवाजा लावा, ताटी लावावी आणि ज्ञानोबरायांनी आत ध्यानस्थ बसावं. का देवा का, असा कोणता अपराध आहे रे आमचा? आमचा बाप गेला हा आमचा अपराध आहे का? आमच्या बापाने संन्यास घेतला, आमच्या वडिलांनी संन्यास घेतला, हा आमचा अपराध आहे का? आमची आई आम्हाला जिवंतपणी सोडून गेली, हा अपराध आहे का? अरे या समाजानं जिवंतपणी देहाचं प्रायश्चित्त, देहाचं प्रायश्चित्त आमच्या मायबापाला घ्यायला लावलं, हा अपराध आहे का रे? आम्ही लेकरं आहे, हा आमचा अपराध आहे का? विचार करा ना. आज एवढ्याशा गोष्टी आपल्याला मिळाल्या नाही तर आपला जीव खालीवर होतो. काही गोष्टी मिळाल्या नाही तर वाईट वाटतं. ज्या ज्ञानोबरायांना आईबापासाठी समाजानं एवढा त्रास दिला, त्या ज्ञानोबरायांच्या जीवाची घालमेल काय होत असेल हो? काय वाटत असेल ज्ञानोबरायांना? कधीतरी विचार करा. आपण त्या ज्ञानोबरायाची लेकरं आहे. कधी हाही विचार करा की आजपर्यंत ज्ञानोबरायांनी समाजाला फक्त दिलं, समाजाकरता हरिपाठ दिला, समाजाकरता पसायदान मागितलं, समाजाकरता दान मागितलं, समाजाकरता ओव्या लिहिल्या, समाजाकरता श्लोक लिहिले, समाजाकरता अभंग लिहिले, समाजाकरता अमृतानुभव लिहिला, समाजाकरता चांगदेव पासष्टी, सगळं समाजाकरता. पण समाजानं ज्ञानोबरायांना काय दिलं? कधी विचारा ना स्वतःला, काय दिलं ज्ञानोबरायांना? मला वाईट वाटतं बाबा की आपण ज्ञानोबरायांना काही नाही देऊ शकत. आता समाधी सोहळा नुकता तोंडावर आलाय ना, मी सांगू, जन्मापासून एकदा सुद्धा मी समाधी सोहळ्याला आळंदीला गेले नाही, मी जातही नाही. मी माझ्या बाबांना सांगून ठेवलंय समाधी सोहळ्याला नाही जायचं. आधीमध्ये केव्हाही जाऊ आपण समाधी सोहळ्याला, जगाचा मालक सुद्धा रडतो, मग आपली अवस्था काय होणार? अरे समाधी, माझ्या ज्ञानोबराने समाधी घ्यायला जावं, जगाच्या मालकानं डसा डसा रडावं. माऊली हे काय वय आहे का माऊली? नका ना जाऊ, तुमची अवस्था नाही पावत माऊली. जगाच्या मालकानं टाव फोडावा माऊली, जगाच्या मालकानं रडावं, तिथं आपली अवस्था काय होणार आहे तुम्ही विचार करा ना. ज्या ज्ञानोबराने फक्त जगाला देण्याचं काम केलं ते ज्ञानोबाराय जेव्हा समाधीला जातात काय अवस्था होत असेल? म्हणून मी माझ्या बाबांना बजावून सांगते, कशालाही जाऊ आपण, ज्ञानोबराने जे दिलं त्याच्या बदल्यात देहाचं कातडच शिवून देऊ ज्ञानोबरांना, काही हरकत नाही. समाधी सोहळ्याला नाही हो, कारण फार त्रास होतो की ज्ञानोबराने एवढं दिलं आणि त्या ज्ञानोबराने समाधीला जाताना समाधीच्या दिवशी आपण बघावं, विचार करा काय काय केलं माझ्या ज्ञानोबरायांनी. लोक म्हणतात काय दिलं ज्ञानोबरायांनी. आज माझ्या ज्ञानोबरायांनी विचार केला की आज आपल्याला आईबाप नाही तर समाज एवढा त्रास देतो. अरे ज्याला आईबाप जन्मापासून नाही त्याच्या जीवाचं काय होत असेल. त्या दिवसापासून माझ्या ज्ञानोबाराय विश्वाची माई झाले रे, माई झाले.
माझ्या मुक्ताईनं, माझ्या मुक्ताबाईनं ज्ञानोदादाला काय म्हणा माहित आहे का? पळत यावं, ए ज्ञानदादा, अरे उघड ना दरवाजा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तुम्ही जर रुसून बसला तर आमचं काय होणार आहे? तुम्ही जर रुसला आम्ही कोणाकडे जाणार आहे? समाज त्रास देतो पण आमचा ज्ञानदादा आमच्या सोबत आहे, म्हणून आम्ही हक्कानं उभा राहतो रे ज्ञानदादा, एकदा ताटी उघडा ना. मुक्ताबाईनं काय म्हणा माहित आहे का? ज्ञानदादा, अरे संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याच्या अंगी. संत त्याला म्हणतात ज्याच्या अंगामध्ये दया क्षमा आहे. आणि तुमच्यासारख्या संतांना असं रुसावं असं मान्य आहे का दादा? हे जग आहे, या जगानं किती काटे दिले तर आपण त्यांना फुलं द्यायची रे ज्ञानदादा, फुलं द्यायची. एकदा माझ्यासाठी दार उघड ज्ञानदादा. तुम्ही विचार करा, आई बाप गेल्यानंतरची अवस्था काय आहे. म्हणून भाग्यवान आहे तुम्ही, आम्ही तुम्हा आम्हाला माय बाप आहेत. आई बाप आहे तोपर्यंत किंमत ठेवा, त्यांना वाकडं बोलू नका. माझा भाऊ माझी बहीण आई बापाला बोलायला लागले, मी सांगते त्यांनी जन्म दिलाय, त्यांनी आपल्या या हाडा मासाला वाढवलंय, इथं आणून उभा केलंय, ते नसते तर आपण नसतो, एवढं लक्षात ठेवा. मग का बोलावं त्या माईबापाला आपण? अरे चुकत असतील, वय झाल्यानंतर जात असेल एखादा तोंडातनं शब्द, एखादी गोष्ट चुकून होत असेल, कधी आपण चुकलो नाही? आपण चुकल्यानंतर आपल्या माईबापाने पण तेच केलं का? आपल्याला घालून पडून बोललेच का? विचार करा ना मग, का आपण त्रास द्यावा? ज्ञानोबरायांच्या उदाहरणावरून आपण लक्षात घ्यावं. म्हणून एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय पाय माऊली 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 माऊली, एका जनार्दनी पाय वंदित न पाहे या कुळाचा विचार. ज्ञानाबाई माझ्या अनाथाची माई. मग संताच्या पायावर लोळण का गेले माहिती का? संत तोची. संत काय करतात माहिती का? की जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाण माझा. ही संताची भावना आहे. प्रत्येक प्राणी मात्रामध्ये देव पाहतात, म्हणून आपण त्या संताच्या चरणावरती लोळण घ्यावं, म्हणजे संतांना दिसणारा देव आपल्याला दिसेल. म्हणून अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगता.